बातमी नाशिकमधून आहे. नाशिकचे पालकमंत्री दादा भुसे यांनी बैठक बोलावली आहे. शुक्रवारी झालेल्या दंगलीच्या पार्श्वभूमीवर ही बैठक बोलावण्यात आली आहे. दोन गटामध्ये दगडफेक झाली होती. बांगलादेशातील हिंदूंवर होत असलेल्या अत्याचाराविरोधात बंदची हाक देण्यात आली होती. नाशिकचे पालकमंत्री पालकमंत्री दादा भुसे यांनी ही तातडीने बैठक बोलावलेली आहे. शुक्रवारी जी दंगल झाली होती त्या दंगलीच्या पार्श्वभूमीवर ही बैठक बोलावण्यात आली आहे. या संदर्भात पोलीस उपायुक्त किरण कुमार चव्हाण यांनी आपली प्रतिक्रिया दर्शवली आहे. तसेच अनिल देशमुख यांनी देखील आपली प्रतिक्रिया दिलेली आहे. पाहूयात.
परिस्थितीमध्ये पूर्णपणे शांत आणि नियंत्रणामध्ये आहे. सर्व ठिकाणी बंदोबस्त तैनात करण्यात आलेला आहे. रात्रभर पोलीस बंदोबस्त तैनात होता. या घटनेच्या अनुषंगाने वेगवेगळे गुन्हे दाखल करण्यात आलेले आहेत आणि आतापर्यंत त्याच्यामध्ये पंधरा लोकांना अटक करण्यात आलेली आहे. C C T V footage आणि व्हिडिओ फुटेज बघून आरोपींना निष्पन्न करण्यात आलेलं आहे. आरोपींची ओळख पटलेली आहे आणि त्यांच्या देखील अटकेसाठी पथकं मागावर आहेत. आज त्यांना देखील अटक केली जाईल.
आणि काल जे नाशिक आहे, संभाजीनगर आहे, बाकी शहरामध्ये जे आपण पाहिलं तशाच पद्धतीच्या कट कारस्थान दंगली घडवण्याचं आहे का, हा प्रश्न त्या निमित्तानं निर्माण झालेला आहे. कायदा सुव्यवस्थेचा बोजवारा उडालेला आहे. कायदा सुव्यवस्थेचा अतिशय वाईट परिस्थिती महाराष्ट्रामध्ये आहे. त्याच्यामुळे अशा पद्धतीच्या दंगली झाल्या नाही पाहिजे. शांत वातावरण महाराष्ट्रामध्ये राहिलं पाहिजे, सलोख्याचं वातावरण महाराष्ट्रामध्ये राहिलं पाहिजे.